नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
सोलापूर विमानतळासाठी आवश्यक असलेली सुरक्षा संमती मिळालेली आहे. नागरी वाहतूक सुरक्षा ब्युरोनं सोलापूरहून विमानसेवा चालू करण्यासाठी आवश्यक असलेली संमती दिली आहे. एका आठवड्यातच डीजीसीए कडून एरोड्रोम लायसन्स मिळणार असल्याचं डीजीसीएच्या सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळे आता सोलापूरवरून विमान वाहतूक चालू होण्याचा मार्गही मोकळा झालाय. तेरा आणि चौदा ऑगस्ट या दिवशी सोलापूर विमानतळाची पाहणी संबंधित पथकानं करून दिलेल्या सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक त्या सूचना त्यांनी दिल्या होत्या. या सर्व सूचनांची पूर्तता करण्यात आली आहे आणि तसा अहवाल भारतीय प्राधिकरणानं हवाई मंत्रालय अन्य एका यंत्रणेला सादर केला होता आणि या पार्श्वभूमीवर सोलापूर विमानतळाला विमानसेवेसाठी संमती मिळालेली आहे.